तर चला वायटी फॅमिली, बरेच दिवस झाले चॅनलवर फक्त तिखट तिखट चालू होतं, म्हटलं काहीतरी गोड बनवूया आणि क्रिसमस आहे तर donuts तर करायलाच पाहिजे. तर मी आहे शीतल आणि तुम्ही बघत आहात खानदेश कट्टा व्लॉग्स अँड रेसिपीज. पटकन आपण रेसिपी बघू.
दोन कप मैदा घेतलाय, त्यामध्ये अर्धा कप साखर घातली आहे, पिठी साखर. त्यानंतर एक tablespoon baking powder, one fourth T S P baking soda. हे सर्व मिश्रण व्यवस्थित एकत्र करून घ्यायचं आहे. त्यानंतर थोडंसं दूध घालते आणि त्या दुधामध्ये मी one T S P vanilla essence घालते. यामुळे छान फ्लेवर येतो आणि सुवासही खूप सुंदर येतो डोनट्सला. आता थोडं थोडं दूध घालत छान एक नरम असा मस्त गोळा भिजवून घ्यायचा आहे ह्या मैद्याचा. दूध मी एक कप घेतलेला आहे, पण लागत लागत आपण दूध घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता छान असा नरम डो मी तयार करून घेतलेला आहे. आता यामध्ये आपल्याला अमूल बटर घालायचं आहे. तर एक अख्खी स्लाईस जी भेटते बाजारात त्यातली अर्धी अर्ध अमूल बटर आपण यात वापरणार आहे. सो आता हे हातानेच एकदम व्यवस्थित पूर्ण पिठाला लावून घ्यायचं आहे भिजवलेल्या, आणि छान पाच ते सहा मिनटं असं मळत राहायचं आहे. अगदी चोळून चोळून हे पीठ पूर्ण एकजीव करायचं आहे बटरमध्ये. आणि एक चार ते पाच मिनटानंतर आपोआप हे सगळं छान एकजीव होतं. तुम्ही बघू शकता हातालाही काहीच लागलेलं नाही आहे आणि छान होतं, मऊसूत असं आपलं पीठ होतं. आता आपण पंधरा ते वीस मिनटाला रेस्ट देऊ आणि तोपर्यंत आपण आपलं होममेड व्हाईट चॉकलेट आणि डार्क चॉकलेट तयार करून घेऊ. तर आपल्याकडे चॉकलेट जर नसेल तर काहीच प्रॉब्लेम नाही आहे. तर व्हाईट चॉकलेट आपण कसं बनवायचं, इथे मी मिल्क पावडर घेतलेली आहे एक पाऊच, दहा रुपयाला भेटते बाजारात. त्यामध्ये अर्धा टेबलस्पून मी कॉर्नफ्लोअर घातले आणि एक टेबलस्पून मी पावडर शुगर घालते. त्यानंतर इथेच आपण दूध घालून घेऊ, कारण गॅसवर जेव्हा आपण ठेवू तेव्हा याच्या गुठळ्या होतील, तर इथे सर्व गुठळ्या मोडून घ्यायच्या आहे, म्हणजे आपलं काम सोपं होतं. आता गॅसवर ठेवल्यानंतर अगदी तीन ते चारच मिनिटांमध्ये हे मिश्रण लगेच घट्ट होतं. यानंतर इथे मी अर्धा चमचा बटर घालते, यामुळे छान शाईन येते आणि चवही खूप छान येते. तुम्ही नक्की एकदा हे ट्राय करा, खूप छान होतं, अगदी चॉकलेट खाल्ल्यासारखंच वाटतं आणि अगदी घरगुती मिल्क पावडरने बनवलेलं असतं. तुम्ही बघू शकता खूपच छान आपलं व्हाईट चॉकलेट सॉस तयार झालेला आहे. त्यानंतर इथे मी एक टेबलस्पून कोको पावडर घेतलेली आहे, दोन टेबलस्पून पावडर शुगर घेते, अर्धा टेबलस्पून मी कॉर्नफ्लोअर घेते आणि दूध घालते. याच्याही आपण गुठळ्या मोडून घेऊ. आता गॅसवर ठेवून तीन ते चार मिनिटात हेही डार्क चॉकलेट सॉस आपलं लगेच तयार होईल. अर्धा चमचा बटर घालते, यामुळे छान शाईन येते. आता आपलं हेही डार्क चॉकलेट सॉस छान तयार आहे. याला आपण थंड करून घेऊ.
आणि आता आपल्या डोनटचा मळलेला डोही छानपैकी मुरलेला आहे. तुम्ही बघू शकता मऊ लुसलुशीत असा मस्त झालेला आहे. आता यातला एक गोळा घेऊन छान आपल्या जाडसर अशी पोळी लाटून घ्यायची आहे. थोडंसं पीठ लावलेलं आहे मी, त्यामुळे पटकन आपल्याला लाटता येईल. अशी जाडसरच आपल्याला पोळी लाटून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता याचा थिकनेस. आता तुमच्याकडे जर डोनट कटर असेल तर याने कट करू शकता donuts, पण मला यापेक्षाही आपलं वाटीनेच कट केलेले योग्य वाटतात. सो इथे मी परत वाटीनेच कट केले आणि कुठलंही एक छोटं बूज घेऊन त्याने मध मधला भाग कट करायचा आहे. सो असे मी इथे सर्व donuts कट करून घेतलेले आहेत. तेलही मी तापत ठेवलेलं होतं आणि तेलही आपलं छान मीडियम गरम आहे. लो टू मीडियम अशी आपल्याला फ्लेम ठेवायची आहे आणि donuts आपल्याला तळून घ्यायचे आहेत. आता तुम्ही बघू शकता किती छान फ्लफी झालेले आहेत donuts आणि एका साईडने छान फ्राय झालेले आहेत. आपण दुसरी बाजू पलटवून घेऊ. ईस्टचा वापर न करताही तुम्ही बघू शकता किती छान फुगून आलेले आहेत आपले donuts. तर अशाच प्रकारे छान सर्व donuts आपण तळून घेणार आहोत. कलरही मस्त आलेला आहे. सर्व donuts फ्राय करून घेतलेले आहेत. तुम्ही बघू शकता परफेक्ट कलर, जाळी तुम्हाला दिसत असेल. खूप छान होतात. ह्या पद्धतीने तुम्ही नक्की करून बघा. तुम्हाला एक मी तोडून दाखवते. आतून एकदम मस्त सॉफ्ट आणि वरतून पूर्ण क्रंची असे छान हे donuts रेडी होतात. आता डेकोरेशनसाठी आपण जे सॉस बनवलं होतं तर डार्क चॉकलेटमध्ये मी एकदा डिप करते. अगदी परफेक्ट चवीचे झालेले होते दोघं सॉस. तुम्ही नक्की करून बघा. अगदी होममेड मी तुम्हाला दाखवलं, कुठलीच गोष्ट जास्त तुम्हाला बाजारातून आणायची नाही आहे. अगदी पाच मिनिटात हे दोघं सॉसही रेडी होतात आणि donuts तर मस्तच होतात. ईस्ट वापरायचं नाही आहे, अंडी वापरायची नाही आहेत आणि मस्त डेकोरेट करायचे. त्यानंतर इथे मी पावडर शुगर घेतली आहे आणि त्यामध्ये दालचिनी कुटून टाकलेली आहे म्हणजे सिनेमन, आणि त्यामध्येही आपण डस्ट करून हे donuts घेऊ शकतो. हेही donuts खायला खूप छान लागतात.
तर चला मग वायटी फॅमिली, जगातली सगळ्यात सोपी पद्धत आहे donuts बनवायची, अजिबात किचकट पद्धत नाही आहे. तुम्ही बनवा, तुमचे donuts कधीच कधीच फसणार नाही, ही माझी शंभर टक्के गॅरंटी आहे. आता आ करू नका, तुम्ही डोनट बनवा आणि मला कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया परत एका नवीन व्हिडिओसोबत.